शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. म्हणजे हे शुभ
विश्वास असेल, गाढ गाढ श्रद्धा असेल, अढळ भक्ती असेल आणि गुरूंनी सांगितलेला प्रत्येक शब्द जर आपण आत्मसात केला, सतत सातत्याने सराव केला, प्रयत्न केला आणि एक चांगलं असं निश्चित आपलं ध्येय जर आपण आपल्या मनाशी बाळगलं, तर या जीवनामध्ये अशक्य अशी कोणतीही गोष्ट नाही की तुम्ही ती मिळवू शकत नाही. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या जीवनामध्ये नेहमी जीवन जगत असताना चांगले आदर्श हे डोळ्यासमोर ठेवले पाहिजेत आणि त्या माध्यमातून चांगल्या गुरूंचा आदर्श हा आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण तसं घडलं पाहिजे. मी गुरूंचं महात्म्य या ठिकाणी विद्यार्थी किंवा आता हे व्यासपीठावरचे जे मान्यवर आहेत हे सांगतीलच किंवा या गुरुपौर्णिमेच्या दिनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना मार्गदर्शन करतीलच, परंतु आज या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी शाळेविषयी किंवा संस्थेविषयी थोडक्यात या ठिकाणी प्रास्ताविकाच्या माध्यमातून आता कोरेकर सर असतील.